राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत समुदाय सहभाग दिवस साजरा. गट शिक्षण अधिकारी तुंबारे आणि केंद्रप्रमुख सौ निलिमा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा साजरा करण्यात आला आहे. देवळाली प्रवरा शहरातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत समुदाय सहभाग दिवस गट शिक्षण अधिकारी तुंबारे व केंद्रप्रमुख सौ निलिमा गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समितीतर्फे तिथी भोजन स्नेह उपक्रम राबवण्यात आला आहे. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत समुदाय सहभाग दिवस साजरा करण्यात आला. या उपक्रमाला विद्यार्थी व पालक उपस्थित राहिले. यावेळी गट शिक्षणाधिकारी तुंबारे आणि केंद्रप्रमुख सौ निलिमा गायकवाड यांचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना व पालकांना लाभले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार, विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर शिक्षण सप्ताह अंतर्गत तिथी स्नेह भोजन उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद नूतन शाळा व्यवस्थापन समितीतर्फे भोजन देण्यात आले. सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक टीमचे सहकार्य लाभले. या उपक्रमाला पत्रकार नानासाहेब उंडे यांचे अनमोल सहकार्य लाभले. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जालिंदर मुसमाडे, उपाध्यक्ष सौ पुष्पा बोरकर, सदस्य अण्णासाहेब चव्हाण, सतीश जाधव, सुनील खांदे, शशिकांत पवार, दादासाहेब टिक्कल, मनसूर सय्यद, शिक्षणतज्ज्ञ कुमार भिंगारे, सौ वैशाली काळे, सौ श्वेता राऊत, विशेष प्रतिनिधी वैष्णव हरगुडे, अक्षदा पटारे, सचिव प्रभारी मुख्याध्यापक शेख हसन व सर्व पालक उपस्थित होते.